नमस्कार, मी कविता. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी उंची घेते आहे. उंची आहे 14. मी त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून 15 वर इथं मार्किंग करते आहे. या ठिकाणी पण आपल्याला एक 15 वर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि ही रेषा आपल्याला सरळ आखून घ्यायची आहे. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, ह्या ठिकाणी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर इथं मी 5.5 वर घेत आहे. त्यानंतर मुंडा मी 6.25 वर मुंडा घेत आहे. आता आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 38चा चौथा भाग येतो 9.5. 9.5 वर एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायची आहे. हे जोडून घ्यायचं आहे. इथं मी डबल फोल्ड पेपर घेतला आहे, जेणेकरून आपली पुढची व मागची दोन्ही साईड आपल्या एकाच वेळेस निघून जातील. त्यानंतर आपल्याला इथं बघा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे 1.5 इंचावर आणि आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे 1 इंचावर. आता आपण जो 6.25 वर मुंडा घेतला होता त्याचा आपल्याला अर्ध करायचा आहे आणि इथून आपल्याला या प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे मागच्या साईडचा. आता आपल्याला इथं गळा टाकायचा आहे. गळा 2.5 वर टाकला आहे. गळा रुंदी 2.5 आहे आणि गळा लांबी आपल्याला इथं 6 वर घ्यायची आहे. या प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याला गोलसे देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं खाली खाली आपल्याला येऊ असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशी आपल्याला ही सरळ रेष आखून घ्यायची आहे आणि आपल्याला हा पाठीमागचा भाग आता आपल्या इथपर्यंत पाठीमागचा भाग आपल्याला बॅक साईड आपली तयार झाली आहे. आता आपल्याला फ्रंट साईडची एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला बघा या ठिकाणी फिटिंगच्या साईडने आपल्याला 2.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे क्रॉस पट्टीसाठी आणि इकडे हुक आयच्या पट्टी करून आपल्याला 3.5 वर एक मार्किंग करायची आहे. त्याच प्रकारे मध्ये सुद्धा आपल्याला मध्यभागी एक 2.5 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला कटोरी टाकायची आहे. आता जर ब्लाऊजवरचं माप असेल, ब्लाऊजमध्ये तुम्ही कटोरी मोजून घेतली असेल तर ते माप आपल्याला इथं टाकायचं आहे, नाहीतर 38च्या साईजमध्ये 6, 6.25 आणि 6.5 या तीन पैकी आपल्याला कटोरीचं माप टाकता येतं. तर मी इथं 6 वर कटोरी घेत आहे. तर इथं वरती पण आपल्याला 6 वर एक मार्किंग करायची आहे. हे दोन्ही रेषा आपल्याला जोडून द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला बघा गळ्याच्या साईडने आपल्याला अर्धा इंच वरती एक मार्किंग करायची आहे आणि आपण जो 1 इंचावर हा पहिल्या मुंड्याचा आकार दिला होता तिथं आपल्याला टेप धरायचा आहे. आणि बघा या प्रकारे आपल्याला तिरपा असा टेप धरायचा आहे आणि इथं 2.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. आता ही मार्किंग, ही मार्किंग आणि ही मार्किंग आपल्याला जोडून घ्यायची आहे या प्रकारे. हे बघा, ही कटोरी आपली तयार झाली आहे. आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा पण इथं आकार देऊन घ्यायचा आहे. या प्रकारे आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपली मार्किंग कंप्लीट झाली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. आता इथपर्यंत आपली कटिंग झाल्यानंतर, ह्या बॅक साईडच्या मुंड्यापर्यंत कटिंग झाल्यानंतर आपल्याला हे बघा गळ्याच्या तिथे एक कट मारून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथून मधून आपल्याला दोन्ही भाग वेगवेगळे करायचे आहे. हे आपला बॅक पार्ट आणि हा पुढचा. तर आता आपण याची कटिंग करून घेऊया. आता आपले हे दोन पार्ट निघाले. आता आपण कटोरी वाढवायची आहे आपल्याला. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. बघा या ठिकाणी मी हा पेपर घेतला आहे. आता ही कटोरी आपण जी कटोरी काढली त्याच्या आजूबाजूला आपल्याला जागा सोडून मध्यभागी ही कटोरी ठेवायची आहे. हे बघा, असा हात ठेवून आपल्याला आता ही कटोरी जशीच्या तशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे.
हे बघा, आता आपण जशीच्या तशी ही कटोरीची मार्किंग करून घेतली आहे. आता आपल्याला हे बघा, गळ्याच्या साईडने अर्धा इंच आणि ह्या साईडने आपल्याला अर्धा इंच कटोरी ही वाढून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आता आपल्याला जिथं आपण हुकायची पट्टी लावणार आहोत त्या बाजूला आपल्याला कटोरी ही 2 इंचाने वाढवायची आहे आणि इकडच्या साईडने आपल्याला 1 इंच वाढवायची आहे. पण त्याआधी आपण 6 वरी कटोरी घेतली तर आपण 3 इंच या कटोरीमध्ये वाढवणार आहोत. तर इथून आपल्याला हे बघा, इथून इथपर्यंत आपल्याला टेप धरून बघायचं आहे. 6 इथपर्यंत आलं आहे, 7 8 9. आता आपल्याला इथे एक मार्किंग करायची आहे. आता आपण डायरेक्ट इथून 1 इंच जर मोजला असतं तर आपली कटोरी 9.25ची झाली असती, कारण आपण जेव्हा पेन आणि स्केच पेन म्हणा कशाने मार्किंग करतो तर थोडंसं आपलं हे वाढलं जातं, त्यामुळे हे असं ह्या प्रकारे मोजून घ्यायचं आहे. ते बघा, 9 वर मी एक मार्किंग केले आहे. आता हे पण आपल्याला जोडून द्यायचं आहे. आता आपल्याला याचा मध्य काढायचा आहे. आता 9चा मध्य येतो आपला 4.5. 4.5 वर एक मार्किंग करायची आहे आणि तिथून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. आता बघा, आपण जी 1.5 इंचावर मार्किंग केली आहे ना, तर तिथं आपल्याला हे इथे असा टेप ठेवून मोजून घ्यायचं आहे किती येतं. तर बघा, इथं 5.25 येत आहे आणि इकडून पण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता इथं 4.75 येत आहे, मग हा टेप इकडं करायचा आणि इकडं मार्किंग करायची आहे. आता हे बघा, हे 5 येत आहे आणि इकडून पण किती बघून घ्यायचं, इकडून पण 5 येत आहे बराबर. आता हे जोडून घ्यायचं आहे. आता आपली कटोरी ही तयार झाली आहे. आता आपण कटिंग करू. हे बघा, ह्या प्रकारे आपली कटोरी तयार झाली आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपली कटोरी 38 साईजच्या कटोरी ब्लाउजची कटिंग झालेली आहे. कटिंग आपण बघितले आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी देखील थोडीशी वाढवून घ्यायची आहे. तर तुम्ही कपड्यावर जेव्हा ठेवतात तेव्हा वाढवली तरी चालेल, किंवा हे बघा हे पेपर आहे, आधी त्या पेपरवर वाढवून घेतली तरी चालेल. ह्या प्रकारे क्रॉस पट्टी आपली अशी ठेवायची आहे आणि खालून आपल्याला 1 इंच कटोरी, 1 इंच सॉरी कटोरी नाही, आपल्याला क्रॉस पट्टी 1 इंचाने वाढवून घ्यायची आहे. हे बघा, खाली मी 1 इंच सोडून इथून कट करून घेत आहे. ह्या प्रकारे आपण आज 38 साईजच्या कटोरी ब्लाउजचे कटिंग बघितले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.